नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये जाऊन नक्की बघू शकतात की मी लेहंग्यावरचं ब्लाऊज अपलोड केलेलं आहे आणि त्याचे गळे हे छोटे होते, तर छोटे गळे मोठे कसे करायचे ते तुम्ही त्यात बघितलेलं आहे. आणि आताचं जे ब्लाऊज आहे याला ऑलरेडी गळे दिलेले आहेत आणि याचे गळे पण व्यवस्थित आहेत उंचीला, पण रुंदीला जास्त आहे, तर आपल्याला ते कसे व्यवस्थित करून घ्यायचे आहे घागऱ्याच्या मापाप्रमाणे, तर त्याच्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ बघावा लागणार आहे माझा. तुम्ही बघू शकतात. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये कटिंग करणार आहोत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी स्टिचिंगचा व्हिडिओ अपलोड करणार आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच समजेल की मी कशा प्रकारे गळे मॅनेज केलेले आहे आणि कशा प्रकारे ब्लाऊजला फिटिंग करते आहे. तर तुम्ही बघू शकता वन टक्सप्रमाणे हे सुद्धा ब्लाऊज आपल्याला कट करून घ्यायचं आहे. वन टक्सप्रमाणे मी हे सुद्धा ब्लाऊज कट करून घेतलेला आहे. याला खांदा हा 5.5चा टाकलेला आहे, मुंडा 5.75चा टाकलेला आहे, छाती ही 32 आहे तर 8 आणि त्याच्यामध्ये 2 इंच ॲड केलेला आहे म्हणजे 10 इंच, आणि सरळ मी 10 इंचावरती खाली घेतलेला आहे, कारण की आपल्याला जिथे कमर घेर आहे कमरेच्या इथे आपल्याला टक्स टाकायचा आहे आणि टक्स आपला दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच दाबण्यात जाईल, म्हणजे आपली जी पण मार्जिन आहे ती तिथे निघून जाणार आहे आणि व्यवस्थित 28 प्रमाणे कमरेच्या कमर घेराच्या मापाने आपल्याला ब्लाऊज तयार करायचा आहे. आता तुम्ही बघू शकता ह्याला गळे कसे दिलेले आहेत, ऑलरेडी आपल्याला नेटवरती गळे दिलेले आहेत त्यांनी. आता ह्याचा सेंटर ठेवून आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. तर हे जे पण कट करायला घेतो आपण, तुम्ही बघू शकता मी आता पहिले बघते व्यवस्थित बसते का नाही, तर नाही, याच्यात व्यवस्थित इकडच्या बाजूला कट केलं तर तिकडनं मार्जिन निघून जाते, म्हणून मी ओपन करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा चेक करून बघायचं आहे कोणत्या साईडने कसं बसतंय आणि कसं निघतंय आपलं, की जेणेकरून आपल्याला नंतर प्रॉब्लेम व्हायला नको. तुम्ही बघू शकता आता ह्याला दोन्ही बाजू एकसारख्या बसत नाहीये, इथे थोडासा जॉईंट येतो आहे आपल्याला फ्रंट बाजूला, तर मी फ्रंट बाजूला जॉईंट नाही देणार कारण की ते ब्लाऊज घातल्यानंतर फ्रंट बाजूने तो जॉईंट दिसणार आहे, म्हणून मी त्याच्यासाठी काय केलेलं आहे फ्रंट पहिले काढून घेणार आहे आणि जो बॅक आहे बॅकला मी थोडासा नेटचा जॉईंट देणार आहे आणि तो जॉईंट माझा फिटिंगमध्ये निघून जाणार आहे. जेव्हा पण माझं ब्लाऊज रेडी होईल तेव्हा तुम्हाला मी नक्कीच दाखवेल. तुम्ही ब्लाऊज जेव्हा मी स्टिच करेल त्याच्यात तुम्ही नक्की बघा की आपला जॉईंट केवढा आलेला आहे आणि तो कसा दिसतोय. तर आता तुम्ही बघू शकता आता हा मी फ्रंट ठेवलेला आहे, इकडच्या बाजूला आपल्याला जॉईंट येईल. आता ह्याचा मी व्यवस्थित सेंटर काढून घेते. आता ह्याची गळा उंची तर बरोबर दिलेली आहे, पण गळा जी रुंदी आहे ती खूप जास्त आहे, म्हणजे तुम्ही बघा गळ्याचा जे पण शेप दिलेला आहे तो त्यांनी खूप डीप दिलेला आहे. पहिले आपल्याला ह्याला सेंटरला कट करून घ्यायचा आहे कारण की आपली बॅक साईडनी ओपनिंग येणार आहे आणि जी पण गळा रुंदी ती आपल्याला कमी करायची आहे, जेणेकरून ब्लाऊज जास्त फाकल्या जाणार नाही आणि माझ्या क्लायंटलासुद्धा ते व्यवस्थित बसायला हवं. आता तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित एकसारखा आपला व्यवस्थित ठेवून घेते आहे आणि मधल्या बाजूला अर्धा इंचाच्या आसपास, आता ही जी गळा रुंदी आहे ही 3.5 इंचाची आहे, तुम्ही बघू शकतात. तर मी ही 2.75च्या आसपास तयार करून घेतलेली आहे. एवढं मी कट करून टाकलेलं आहे मधल्या साईडला. तुम्ही सुद्धा असं मोजून मापून मापक कट करू शकता. हे बघा, तुम्ही बघा आपली गळा रुंदी एकदम व्यवस्थित आणि कमी झालेली आहे. आणि ही जो फ्रंट आहे फ्रंटलासुद्धा आपल्याला गळा रुंदी कमी करायची आहे, तर ती मी कशी कमी केलेली आहे ती तुम्ही माझ्या स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये जाऊन नक्की बघाल. मी लवकरच तो अपलोड करणार आहे. तुम्ही बघू शकता आता माझा बॅक कट करून रेडी झालेला आहे. आता बॅक साईडचा अस्तरसुद्धा मी सेंटरला कट करून घेते आहे.
अशा प्रकारे आपल्याला बॅकचा गळा आणि बॅक फ्रंट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघा, आता ह्याला मी नेटचा जॉईंट देणार आहे नंतरून. आपला बॅक रेडी झालेला आहे, बॅकचं कटिंग झालेलं आहे, फ्रंटचं सुद्धा आपलं कटिंग रेडी झालेलं आहे. आता आपण स्लीव्हचं कटिंग करून घेऊया. स्लीव्ज ही 3.5 इंचाचीच आहे, तुम्ही बघू शकता. याच्यात मोठी पण स्लीव्ज मी करू शकते, पण माझ्या कस्टमरला ही स्लीव्ज ही 3.5 इंचाचीच हवी आहे, तर दोन्ही बाजू एकसारख्या ठेवलेल्या आहे. आणि स्लीव्ज मी पहिले पेपरवरती तयार करून घेतलेली आहे, तीच त्याच्यावरती मी आता कट करून घेते आहे. तुम्ही बघू शकता स्लीव्ज माझी कट करून रेडी झालेली आहे. तिला खालच्या बाजूला व्यवस्थित शेपमध्ये कट करून घ्यायचं. आता त्यांनी ऑलरेडी याच्यामध्ये लेस दिलेली आहे ती स्लीव्जला लावायला. जेव्हा आपण मशीनवर बसू तेव्हा ते तयार करून घेऊ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.